चला, everything is fine, sound and सगळ्या गोष्टी बरोबर आहे का? एक मोठी त्याला काय म्हणतात की इकॉनॉमिकच्या बॅचबद्दल अनाउन्समेंट पण होती आणि आपल्या इकॉनॉमिकची कंबाईन गट ब गट क दोन हजार पंचवीस आणि दोन हजार सव्वीसची जे तयारी करणारे आपले कार्यकर्ते आहे त्यांच्यासाठी ही काय होती बॅच ही अनाउन्समेंट होती. आपण तुम्हाला माहित असेल की जेव्हा जेव्हा नवीन बॅच आपली सुरू होते तेव्हा आपण त्याबद्दल काय करतो, बॅच लॉन्च करतो व्यवस्थितपणे, म्हणजे सगळ्या गोष्टी काय होतील, क्लिअर होतील. चला ठीक आहे, इथपर्यंत साऊंड अँड सगळ्या गोष्टी बरोबर आहे का मला एक वेळा क्लिअर करून द्या, म्हणजे आपल्याला काय करता येईल, व्यवस्थितपणे संभाषण किंवा चर्चा करता येईल आपल्याला, बरोबर. चला सब ओके ओके. मला वाटते व्हिडिओच हे होऊन राहिलं, एक वेळा व्हिडिओ बरोबर करून घेतो मी, दोन मिनटं. मला असं वाटते की हे झालेलं आहे. ओके, मला कॉमेंट बॉक्समध्ये इकडं सांगा सगळ्या गोष्टी, म्हणजे बऱ्यापैकी होईल त्या. एक सेकंद, चला आता बघा रे, बरोबर ऐका तर व्हिडिओ लॅग होतो. येस, आता क्लिअर आहे का? मला एक वेळा क्लिअर करून घ्या. आता बरोबर आहे, आता सगळं बरोबर आहे. चलो done done, sound and everything is okay, we have to start. आता आपण चर्चेला काय करू, सुरुवात करू. बेसिकली लक्षात ठेवायचं, आज आपण कंटेंट बघणार नाही आहो. आज आपली गट ब गट क दोन हजार पंचवीस आणि दोन हजार सव्वीस साठी जे लोक तयारी करणारे आहे, तर बेसिकली बरेच लोकांना सेक्शन वाईज बॅच लावायचे असतात, बरेच लोक इंटिग्रेटेड बॅच लावतात, पण त्याच्यामध्ये इकॉनॉमी, पॉलिटी किंवा इतर सब्जेक्ट बरोबर होत नाही. मग अशा दृष्टिकोनातून ते कार्यकर्ते आपले सेक्शन वाईज बॅच करण्याचा प्रयत्न करतात. चला Deepak, yes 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 Deepak, चलो Jaydeep, yes yes yes, <coughs> चलो डन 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 डन, शाबाश शाबाश. चलो मंजिरी, दीपक, आरती, चला जयदीप, ठीक आहे, ओके डन. तर या दृष्टिकोनातून त्याला काय म्हणतात की आपण आज बॅचचं लॉन्चिंग करत आहोत या नवीन सेगमेंटसाठी पंचवीस आणि सव्वीस साठी. मग या दो दोन तीन चार मागच्या आठवड्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी बॅचेस घेतल्या, सर आमचं कसं, तुम्ही काळजी करू नका, ही बॅच तुमच्यामध्येच अपडेट होऊन येणार आहे, त्यात त्यात किंतु परंतु नसावं, ऑलरेडी ती अपडेटच झालेली आहे, एवढं पण मी तुम्हाला सांगतो परवाच. तर त्या दृष्टिकोनातून आपण हे आता बघण्याचा थोडा काय करू प्रयत्न आपण करू, थोडं काय करा. आणि ज्यांना बॅच करायची असेल किंवा काही वगैरे असेल तर त्यांनी थोडं एक वेळा सगळ्या गोष्टी बरोबर तपासून घेण्याचा प्रयत्न हा करा. चलो ठीक आहे. आणि सर्वात महत्वाचं काय, या बॅच सोबत एक मोठी बिग अनाउन्समेंट पण आहे. बॅच लॉन्च तर आहे पण एक मोठी अनाउन्समेंट आहे, तो व्यवस्थितपणे ऐका, तुम्हाला याचा नक्कीच काय होईल, फायदा होईल. चला कळली इथपर्यंत? चलो गौरव, आता बघा हा इकॉनॉमिक्सचा आपला सिलेबस आहे आयोगानं दिलेला. एकूण पूर्व परीक्षेमध्ये संपूर्ण शंभर मार्काचा जो पूर्व परीक्षेचा पेपर असतो त्यामध्ये आपला तीन नंबरवर हा इकॉनॉमिक्स आहे. ज्या तीन नंबरला मी इथं घेऊन आलो, हा पूर्व परीक्षेचा अभ्यासक्रम आहे आपला. आणि मुख्य परीक्षेमध्ये एकूण नऊ घटक आहे आणि त्यामध्ये नवव्या नंबरवर आपलं हे इकॉनॉमिक्स आहे, त्याला मी सेपरेट घेऊन आलो. एवढं बेसिक तुम्हाला माहित असेल, यात कुठेही दुमत नाही, कळलं का? तर या दृष्टीनं जर बघितलं किंवा या सगळ्या बाबीच्या दृष्टीनं जर बघितलं तर इकॉनॉमिक हा विषय अत्यंत क्रुशल राहिलेला आहे विद्यार्थ्यांसाठी. ओके, इकॉनॉमी हा विषय अत्यंत त्याला काय म्हणतात की म्हणजे हा टास्किंग राहिलेला आहे की सर समजत नाही, हे करत नाही, ते करत नाही. त्याचं कारण माहितीये काय? त्याचं कारण असं आहे, आपण इकॉनॉमीला समजतो इन्फॉर्मेटिव्ह, इन्फॉर्मेटिव्ह बरोबर नाही का? म्हणजे उदाहरणार्थ पुस्तकामध्ये वाचलं म्हणजे मला परीक्षेमध्ये दिसलं पाहिजे असं तुमचं म्हणणं असते. जे बाकी सब्जेक्ट आहे, जॉग्राफी तसा आहे, पॉलिटी तसा आहे आणि का बाकी विषय तसे आहे, पण इकॉनॉमी तसा नाही आहे. इकॉनॉमी हा काय आहे लक्षात ठेवायचं, इकॉनॉमी इकॉनॉमिक्समध्ये जे प्रश्न विचारल्या जाते एक्झाम हॉलमध्ये गेल्यानंतर डोकं चालवायचं आहे. समजा प्रश्न विचारला किंवा पुढीलपैकी भारतामध्ये धारणा क्षेत्राचा आकार का कमी होत आहे, ज्याला आपण लँड होल्डिंग म्हणतो, आणि पर्यायामध्ये देते आयोग विभक्त कुटुंब पद्धती. तिथं डोकं लावायचंय तुम्हाला की जसं जसं कुटुंब डिवाइड होईल, ओके लँड होल्डिंग कमी कमी होत जाईल ना, आपल्या भाषेमध्ये आपण हिस्सा पाडतो म्हणून, त्यामुळे हे आन्सर करेक्ट असेल.
दोन हजार चोवीसचे प्रश्न जर बघितले तुम्ही त्यामध्ये तुम्हाला ही गोष्ट जाणवेल. चोवीस कशाला, तेवीस पासून हा नवीन पॅटर्न इकॉनॉमिकचा दिसतो. पंधरा प्रश्नापैकी पूर्व परीक्षेमध्ये पाच प्रश्न हे बुकमधनं असतात. राष्ट्रीय उत्पन्न समिती केव्हा स्थापन केली, एक्सेट्रा एक्सेट्रा या प्रकारचे. आणि उर्वरित दहा प्रश्न तुम्हाला लावायचे आहे, डोकं लावायचं आहे. जर पीवाय क्यू बरोबर बघितलेले असेल पीवाय क्यू, तर त्यामध्ये तुम्हाला माहित असेल की तो प्रश्न विचारतो. तो प्रश्न काय विचारतो की सांग बाबा, ओके जीडीपी मोठा की त्याला म्हणतात जीएनपी मोठा. जुन्या पोरांसाठी हा प्रश्न सोपी आहे, पण नवीन पोरांना जोपर्यंत कॉन्सेप्ट क्लिअर होत नाही तोपर्यंत लावताच येत नाही. एक वेळा पीवाय क्यू बघा, दोन हजार तेवीस नंतर तुम्हाला प्रश्नांमध्ये मोठा बदल दिसेल. आता ट्रॅडिशनली किंवा पिपेटा लावून आता चालणार नाही. तुम्हाला व्यवस्थितपणे आकडेवारी, कन्सेप्ट, त्याचं अप्लिकेशन, म्हणजे हे जसं करून दाखवलं मी, हे समजलं पाहिजे आणि तेव्हा इकॉनॉमिक्समध्ये मार्क येते. आणि आपला रेकॉर्ड राहिला आजपर्यंत इको आणि पॉलिटीमध्ये पोरांचे फक्त एक दोन मार्क जातात, एक दोन फक्त मार्क. याचं कारण काय, आपल्या बॅचचं वैशिष्ट्य म्हणजे आपण समग्र घेतो, समग्रता, समग्र. आपण फक्त हे नाही म्हणजे बा म्हणजे सुरू करतो आपण, त्याला काय म्हणतात की त्याचा परिणाम आहे ना बाबा, हे एवढे प्रश्न आले, हे सगळे प्रश्न टेलिग्रामवर टाकलेले आहे. हे जे आहे हे चोवीसचे प्रश्न आहे पूर्व परीक्षेचे विथ प्रूफ. हे का बरं लक्षात ठेवायचं, आणि क्लासमध्ये आपण त्याची कन्सेप्ट बिल्डिंग, कॅपॅसिटी बिल्डिंग करतो किंवा प्रश्न करेक्ट हे कसे करायचे आहे. तर या दृष्टिकोनातून जर बघितलं त्याला काय म्हणतात की कन्सेप्ट, त्यानंतर आकडेवारी, नोट्स प्रॉपर. मी लाईव्ह लेक्चर घेत आहो आजची, बघा आज फ्रेंडशिप डे आहे, या दिवशी माझं लेक्चर रेकॉर्ड करून घ्या. जे येणार ते आपल्या नोट्समधनं येणार, आपल्या क्लासमधनं येणार, आणि जर नाही आलं तर ते कुठूनच नाही येणार. एवढा कॉन्फिडेंटली मी का बरं बोलत आहो, कारण आपल्या बॅचचं वैशिष्ट्य काय आहे, समग्रता. जेव्हा कंबाईन राज्यसेवा सोबत असायची ना, तर आपली बॅच जवळपास पाच पाच महिने चालायची. जवळपास लक्षात ठेवा तर शंभरच्या वर व्हिडिओ हे या बॅचमध्ये अवेलेबल असतात ड्यू टू या कारणामुळे. आणि एक वेळा जर तुम्ही व्यवस्थितपणे सगळी बॅच बघून घेतली, मग कुठल्या क्लासचे कुठलेही टेस्ट सिरीज सॉल्व्ह करा, आयोगाचे पेपर बघा, तुम्ही कम्फर्टेबल असाल मग तुमच्या लॉजिकसाठी, एलिमिनेशनसाठी, सगळ्या गोष्टीसाठी. Is that clear? तर बेसिकली लक्षात ठेवायचं, ओके ओके ओके, बेसिक नाही रे, सगळं बरोबर चालू आहे ना रे, सगळं बरोबर चालू आहे ना? Okay, yes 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 Deepak, चलो डन. तर या दृष्टिकोनातून त्याला काय म्हणतात, ही बॅच आपण काय करत असतो, घेऊन येत असतो किंवा आपण लॉन्च करत आहोत दोन हजार पंचवीस सव्वीस साठी. आणि याची बिग अनाउन्समेंट काय हे मी तुम्हाला दोन मिनिटांमध्ये सांगतो. तुम्ही म्हणाल सर जबरदस्त काम करून टाकला आपला, एकदम ओके, काही प्रॉब्लेम नाही. बेसिकली बघा, हा आयोगाचा अभ्यासक्रम आहे. एकूण आपल्या मुख्य परीक्षेमध्ये तेरा पॉईंट आहे आणि पूर्व परीक्षेमध्ये पण तेरा पॉईंट आहे. आणि फॉर your kindly information, आपल्या इकॉनॉमिक्समध्ये पूर्व आणि मुख्यचा सिलेबस जवळपास सेम आहे रे बाबा, सारखाच आहे.
कळली इथपर्यंत? ओके. दो-, दोघांचा सिलेबस काय सेमच आहे, पूर्व आणि मुख्यचा. तेरा पैकी तीन पॉइंट ओव्हरलॅप होतात म्हणजे दहा पॉइंट राहतात. इथं तेरा पैकी दहा पॉइंट राहतात आणि या दहा पॉइंटला आपण जे कन्वर्ट केलेला आहे, जे आपण त्याला काय म्हणतात की ते एकूण एकवीस प्रकरणामध्ये आपण याला कन्वर्ट केलेला आहे. एकवीस चॅप्टरमध्ये आपण पूर्ण अभ्यासक्रम हा पूर्ण करणार आहोत, संपूर्ण अभ्यासक्रम आपण कंप्लीट करणार आहोत. Is that clear? समजलं इथपर्यंत काय म्हटलं तर? डन. हे बॅच ओरिएंटेशन आहे, बॅच लॉन्चिंग आहे बरं का, त्यामुळे मी तुम्हाला ह्या बाबी तुम्हाला माहीत असेल, यात काही दुमत नाही. आता त्यानंतरचा पॉईंट बघा की बेसिकली पूर्व परीक्षेमध्ये पूर्वचा आपण विचार करू, समजा पूर्व मुख्य बॅच आहे आपली, पंधरा मार्क आपण या, आणि विषय काय, इको पॉलिटी आणि करंटमध्ये जोपर्यंत मार्क येत नाही तोपर्यंत त्याला काय म्हणतात पुढची डोर ओपन होत नाही, हे तुम्हालाही माहित आहे. ठीक आहे. तर या दृष्टिकोनातून जर बघितलं, ओके, या दृष्टिकोनातून जर बघितलं तर बेसिकली लक्षात ठेवायचं हे पंधरा मार्क इकॉनॉमीचे, आणि अजून तुम्हाला फायदा व्हावा म्हणून आपण या बॅच सोबत काय करत आहोत, या बॅच सोबत चालू घडामोडी बॅच सुद्धा तुम्हाला मोफत देत आहोत. या इकॉनॉमिकच्या बॅच सोबत चालू घडामोडी बॅच ही मोफत असेल. आता साहजिक आहे तुम्ही सगळे मला ओळखता, विषय कळला, युट्यूबवर आपलं दररोज लेक्चर काही ना काही असतेच. उद्देश एकच आहे माझा की जर पंधरा मार्कासाठी तू हे बॅच घेतली प्रिकम मेन्स, तर तुला पंधरा मार्क याच्यामधून मिळायला पाहिजे, म्हणजे एक बॅच मध्ये तुला तीस प्लस मार्काची तयारी होऊन जाईल एकाच बॅच मध्ये. Is that clear? He offer फक्त मुख्य आणि पूर्व आणि मुख्य या बॅचसाठी आहे. आपल्याकडे इकॉनॉमिक पूर्वची बॅच पण अवेलेबल आहे, पण त्या बॅचमध्ये चालू घडामोडी हे अवेलेबल नाही. ठीक आहे. ही मुख्य बॅचमध्ये काय असते, ही बॅच अवेलेबल असते. यामुळे काय होईल माहितीये का, एका बॅचमध्ये तुम्ही बॅच केली आहे सर, सर मी इंटिग्रेटेड बॅच करून टाकली सर, मला इकॉनॉमी बरोबर नाही झालं, ही इकॉनॉमीची बॅच आणि सोबत काय करंटची बॅच. काही विद्यार्थी, आणि आपले तुम्हाला माहित असेल की पन्नास टक्के विद्यार्थी आपल्याकडे पुन्हा बॅच घेतात. त्याचं कारण म्हणजे काय की सर टचमध्ये राहतो आम्ही, टॉपिक अपडेट राहते, कन्सेप्ट अपडेट राहते, कारण हो अख्ख्या सिलेबसमध्ये एकमेव इकॉनॉमिक्स आहे ना, एकमेव इकॉनॉमिक्स की जो अपडेट असतो. म्हणजे माझं लेक्चर संपेपर्यंत कदाचित कदाचित बँकांची संख्या अकरावरून दहावर पण येऊ शकते. परवाच्या दिवशी तुम्हाला माहित असेल की ज्याला आपण म्हणतो स्मॉल बँक आहे ना, ते त्याचा जो म्हणजे पंच्याहत्तर टक्क्याचा प्रायोरिटी सेक्टर लँडिंगचा दर्जा आहे तो आता साठ टक्के केलेला आहे, बरोबर नाही का? अच्छा, छोट्या छोट्या गोष्टी असतात आणि ह्याच कारणामुळे तुम्हाला माहित असेल की गौरव इकॉनॉमीचं पुस्तक माझं मार्केटमध्ये उपलब्ध होत नाही. विषय कळला? आणि म्हणून मी माझं पुस्तक वाचा कधीच सांगत नाही. याचं कारण मी माझं पुस्तक दर तीन महिन्यांनी अपडेट करतो आणि या बॅचमधल्या पोरांना त्याची पीडीएफ अवेलेबल होत असते.
या बॅचमध्ये. चला कळलं, हे पहिली गोष्ट. दुसरं, समजा आपण पुढे जर गेलो तर हे ॲप तुम्हाला माहिती आहे सगळं, तुम्ही डाउनलोड पण केलेलं आहे, त्यामध्ये कुठेच दुमत नाही. हा आपल्या बॅचचा इंटरफेरन्स आहे, ठीक आहे. म्हणजे कंबाईन सेक्शनमध्ये गेले की लगेच तुम्हाला ही आपली पूर्वसाठी, मुख्यसाठी आणि पूर्व आणि मुख्य, शक्यतो काय करा माहिती आहे का, ही बॅच घ्या पूर्व आणि मुख्यची. शंभर रुपयाचा फरक आहे फक्त या बॅच आणि या बॅचमध्ये, म्हणजे काय होईल, वन टाइम सोल्युशन होऊन जाईल. जसं तुम्ही बॅच ओपन केली, बघा इथं करंट शब्द लिहून आहे. हे करंट म्हणजे काय माहितीये का, ही मोफत बॅच नाही आहे, मोफत बॅच खाली आहे. ही करंट म्हणजे काय, जर डेलीमध्ये काही इकॉनॉमिक्सचं करंट आलं तर ते आपण इथं तुम्हाला अपडेट सुद्धा करून देतो. मी तुम्हाला काय म्हटलं होतं, एकमेव अशी बॅच आहे इकॉनॉमिक्स सेक्शन ज्याला अपडेट ऑब्लिक करंटची गरज आहे, बाकीला तेवढं लागत नाही, लागते पण तेवढं लागत नाही. समजलं इथपर्यंत? तर ते आपण इथं काय करतो म्हणजे टाकून देतो किंवा अपडेट करून टाकतो. करंटची बॅच खाली मोफत आहे तुम्हाला. त्यानंतर बघा सगळे पी वाय क्यू तेवीस पासूनचे पुढे, म्हणजे वीस पासूनचे पुढे, आणि त्यानंतर इथं अभ्यासक्रमाला सुरुवात होते. बघा पहिले अर्थव्यवस्थेवर सात लेक्चर घेतले, बेसिक सात लेक्चर, त्यानंतर अभ्यासक्रम परिचय एक व्हिडिओ, आणि त्यानंतर राष्ट्रीय उत्पन्न वृद्धी, आणि खाली चालू मग जे काय असेल ते. Is that clear? Basically आणि यामध्ये तुमच्या नोट्स आणि सराव पेपर, म्हणजे एम पी वाय क्यू पण, एम सी क्यू पण, कन्सेप्ट पण, आकडेवारी पण, हे सगळंच्या सगळं लक्षात ठेवायचं. या बॅचमध्ये तुम्हाला काय होऊन जाईल, अवेलेबल होऊन जाईल किंवा होत असते. समजलं? नोट्स या प्रिंटेबल असतील, म्हणजे पीडीएफ स्वरूपात प्रिंटेबल तुम्हाला काढता येतील ना. आपल्या नोट्स तुम्हाला माहित असेल, बॅच जरी तुम्ही घेत गेले समोर तरी आपण अपडेट नोट्स त्याच्यामध्ये काय करत असतो, ओके, सांगत असतो. चला कळली इथपर्यंत बेसिक गोष्ट काय तर, ओके सांगली इथपर्यंत. तर या दृष्टिकोनातून जर बघितलं तर ही संपूर्ण आपली इकॉनॉमिकची बॅच आहे. आणि यामध्ये तुम्हाला त्याला काय म्हणतात, काय चालू घडामोडी. सर चालू घडामोडी म्हणजे फक्त इकॉनॉमीच्या चालू घडामोडी मिळतील का? नाही, जे एक वर्षाचं आहे पुरस्कार, दिनविशेष, संरक्षण विषयक चालू घडामोडी सगळं ते बाकायदा याच्यामध्ये बॅच अवेलेबल होईल. समजली इथपर्यंत? त्यामुळे इथं पण पंधरा मार्क मिळेल आणि इथं म्हणजे एका बॅचमध्ये तुम्ही तीस मार्काची तयारी करून घ्याल, असं तुम्हाला कुठेही अवेलेबल सहसा होत नाही. ठीक आहे. यामध्ये दोन एज्युकेटर तुम्हाला मी आणि अजून एक हे याच्यामध्ये काय घेतील, हे बॅच घेतील. चला समजली इथपर्यंत? चला कळली इथपर्यंत? न्यू स्टुडंटने हा जर तुम्हाला विचारलं सर कोणती बॅच घेऊ सांगा ना आम्हाला, बॅच कुठली घेऊ, तर माझं म्हणणं आहे जे प्री कम मेन्स बॅच आहे ना, ही प्री कम मेन्स बरोबर, ही बॅच घ्या, ही प्री कम मेन्स ज्याला प्रीची नाही पाहिजे, फक्त मेन्सची पाहिजे, त्यानं ही बॅच घ्या. आणि ज्याला फक्त प्रीची बॅच पाहिजे त्यानं ही बॅच घ्या. पण प्रीमध्ये करंट अवेलेबल नाही आहे, फक्त मेन्सच्या बॅचमध्ये काय करंट आपलं अवेलेबल आहे. चला, समजली इथपर्यंत? काय प्रॉब्लेम नाही, एकदम ओके. हे काय एक स्टँडर्ड प्रोसेस असली पाहिजे म्हणून आपण बॅच लॉन्च करत आहोत. अदरवाईज आपल्याकडे तुम्हाला मागच्या आठवड्यामध्ये सातशे ऍडमिशन झाल्या बॅचमध्ये. त्यातलं मग अशी कोणतरी मला बोलून आलं होतं, सर मी ऍडमिशन घेतली, मला काय करू? ज्यांनी ऍडमिशन घेतलेली आहे त्यांनी काळजी करायचं नाही. जर तुमची व्हॅलिडिटी असेल तर हीच बॅच तुम्हाला त्यामध्ये अवेलेबल होऊन जाईल, काळजी नसावी. कळलं इथपर्यंत? चला, कळलं इथपर्यंत? चला, काय म्हणलं, सरळ सेवा आपलं पुढच्या महिन्यामध्ये लॉन्च होत आहे सेपरेट. हे बघा, सरळ सेवा अँड डिपार्टमेंटल आपलं नेक्स्ट मंथमध्ये काय होत आहे, लॉन्च होत आहे. Okay, yes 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 Pankaj, Pankaj yes yes. आपले बा मी खूप कमी एज्युकेटर आहे बरं का, की बॅच केल्यानंतर विद्यार्थी पुन्हा बॅच घेतात, म्हणून आपण आपल्या बॅचची फीस खूप कमी ठेवतो. आणि तुम्हाला काय करायचं आहे, ऐका ना पोरं हो, A B H I ten हा, sorry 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 A B H I चाळीस हा कोड वापरा बरं का, त्यामुळे डिस्काउंट होईल बॅच. ओके, ए बी एच हे डिस्काउंट होईल. सहसा बॅच मी प्राइस सांगून देतो, सहसा ही नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये बॅच असेल प्रीची, ही मला वाटते काहीतरी पंधराशे मध्ये असेल आणि ही सोळाशे मध्ये असेल, काहीतरी पन्नास रुपये इकडे तिकडं या प्रकारे. पण कोड हा वापरा बरं का, अभिजित फोर्टीन हा कोड वापरा. हा शाबास सर. रेकॉर्डेड बॅच असतील आपल्या सगळ्या बॅचेस तुम्हाला माहित असेल हायब्रिड असतात. जे मी पुण्यामध्ये समोर त्याला काय म्हणतात की ऑफलाईनच्या समुद्राला शिकवतो, ती बॅच अर्ध्या तासामध्ये इथं अपलोड होत असते. चला, कळली इथपर्यंत? चलो, नो प्रॉब्लेम. चला, yes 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 Ranjit, yes gun. आणि मी पुन्हा सांगतो, आपले नंबर ऑफ व्हिडिओ जास्त असतात कारण मी समग्र शिकवतो, म्हणजे प्रश्न कळले पाहिजे. आजपर्यंत रेकॉर्ड आहे बरं का आपल्या कार्यकर्त्यांचा, इकॉनॉमीला एखादी यार पेपर झाल्यानंतर मला अँसर काढण्याची गरज पडत नाही, पोरं मला तिकडून पाठवतात की सर हे याचा अँसर आहे. आता तो प्रश्न होता आपल्या आयोगाचा की ते टाळेबंदाचा, म्हणजे अकाउंटिंगचे फायदे सांगा. व्यवहार तोल जेव्हा शिकवलं त्याच्यावरनं तुम्ही अँसर काढलं, हे मी नाही बोललो, तुम्ही मला बोलले ना. विषय कळला इथपर्यंत? चला डन. न्यू बॅचला ही बॅच घ्या, ज्याला फाउंडेशन बॅच नाव आहे याचं. कोणतं बॅच आहे? फाउंडेशन. तर ही बॅच तुम्ही काय करू शकता, घेऊ शकता. चला, कळलं का इथपर्यंत? चला, आलं का रे? मला पटापट सांगा. एव्हरीथिंग is fine? सगळ्या गोष्टी बरोबर आहे का मला क्लिअर करून द्या. ठीक आहे. चला, काही प्रश्न असतील तर मला कॉमेंट बॉक्समध्ये टाका, मी ते उत्तर देतो. हे बॅच लॉन्च आहे, अजून दोन तीन दिवसांना आपण बॅच ओरिएंटेशन घेऊ, म्हणजे नेमकं कसं आहे काय आहे तर ते. मी पुन्हा सांगतो, हे करंटचा अर्थ म्हणजे बॅच होत नाही, ती बॅच खाली आहे. याचा अर्थ होतो डेली जे करंट येतात इकॉनॉमिक्समध्ये, नवीन ज्या कन्सेप्ट येतात, जसं एक कन्सेप्ट आली सिनिओरेज, ज्यामध्ये आरबीआय नोटा छापून पैसे कमवते, ती आपण याच्यामध्ये घेत असतो अशा प्रकारच्या. कळलं का?
चला, राज्यघटनासाठी ऍक्च्युली थांबा ना, राज्यघटना आणि इको ज्याला घ्यायची असेल त्याला कंबो बॅच अवेलेबल आहे. कुठली बॅच अवेलेबल आहे? कंबो बॅच अवेलेबल आहे. मी तुम्हाला काय करतो, त्याचं पण ओरिएंटेशन एक दोन दिवसामध्ये देतो. Okay, pre cum mains batch time in month. Time in month म्हणजे मला रोहित कळलं नाही रे बाबा. टाइम इन मंथ म्हणजे एकवीस चॅप्टरमध्ये आपण त्याला काय म्हणतो की करतो. धनश्री लाईव्ह की रेकॉर्डेड नाव द्या, हायब्रिड बॅच असेल, हायब्रिड, कळलं? येस, सगळं नोट्स पीडीएफ सगळ्या गोष्टी याच्यामध्ये अवेलेबल आहे. चला, काय म्हटलं सर, टेक्निकल टीम लवकर रिस्पॉन्स करत नाही. विजेश काय करत चलाचं, सकाळी दहा नंतर अकरा नंतर ते पाचच्या आधी टेक्निकल टीमला काय करायचा, कॉल करायचा. कळली इथपर्यंत? चला, काय म्हणलं सर, नोट्स काय म्हणलं, नोट्स मला कळलं नाही. नोट्स आपल्या नोट मी माझं पुस्तक मार्केटमध्ये अवेलेबल नसते बरं का इकॉनॉमिक्सचं. हा, मी दुसरं पुस्तक वाचायला सांगतो, पण मी पुन्हा सांगतो, जे बॅचमधनं येणार ते आपल्यामधनं येणार, आणि जर आपल्यामधनं नाही आलं तर कुठून येत नाही. एवढा कॉन्फिडेंटली का आपण सांगून राहिलो, कारण एका बॅच मागे आपली म्हणजे आपलं क्लास कसा आहे काय आहे मला माहित नाही, पण आपल्या क्लासची एक स्वतंत्र कंटेंट टीम आहे बरं का. आणि ते टेलिग्रामवर तुम्ही बघत असता दररोज, मी पेपरचे कात्रण टाकत बसत नाही, आपण एक व्यवस्थितपणे नोट्स या अवेलेबल करून देत असतो. चला ठीक आहे, चलो एव्हरीथिंग is fine. चला ओके, कळलं? तर ही इकॉनॉमिक्सची बॅच आहे, इकडे बघून घ्या. ओके, आणि कोड काय वापरायचा तुम्हाला, अभिजित फोर्टीन हा कोड वापरायचा आहे बरं का पोरांनो, हा कोड वापरायचा तुम्हाला, लक्षात ठेवायचं. तर हे डिस्काउंट प्राइस काय होईल, ओपन होईल ना, तुम्हाला तिथं प्राइस जास्त दिसेल ती. चला सर, मग रायटिंग करायचं नोट्स देणार? नोट्स आहे ना, येस येस, फक्त काही काही पॉईंट जे आहे ते लिहित राहायचं, बाकी नोट्स आहे ना, येस, काही प्रॉब्लेम नाही. कळलं? <laughs> चला डन. ऍक्च्युली बॅच लॉन्चचा व्हिडिओ का बरं घेतला, कारण बरेच पोरं काय करतात की सर ते बॅच केव्हा लॉन्च होणार आहे, काय झालं कसं झालं, म्हणून म्हणले एक व्हिडिओ घ्यावा. ओके इम्रान भाई, बॅच ऑलरेडी काय झाली आहे, स्टार्ट झालेली आहे. चला येस येस येस. <laughs> चला इको पॉलिटीमध्ये बघा आपलं कॅल्क्युलेशन कसं आहे माहिती आहे का पोरांचं, इको पंधरा, पॉलिटी पंधरा, करंट पंधरा, समजली इथपर्यंत? हे झाले फोर्टी फाईव्ह, म्हणजे पन्नास टक्के कव्हर झाले मार्क. हा पन्नास टक्के. आता आपली प्रहारची बॅच चालू आहे, विषय कळला? प्रहार बॅच ते पण बघा एकदम कमी फीजमध्ये सगळे विषय अवेलेबल करून दिलेले आहे, पूर्वसाठी ती बॅच आहे प्रहार बॅच आपली. ओके, तर त्या दृष्टीनं फोर्टी फाईव्ह जर घेतले, आता पॉलिटीमध्ये आपला असतो चौदा मार्क, पॉलिटी असा विषय चुकू द्यायची नाहीये, इकॉनॉमी असा विषय बरोबर आहे यायचे आहे, इथं आपण तेरा पकडतो, आणि करंटमध्ये बारा पैकी मार्क आलेच पाहिजे. आपलं करंट आणि बाकी एखादी इयरबुक वाचा, असं करून पोरं मार्क आणतात. मग पोरांचं म्हणणं होतं सर इथं जातो पण बाकी विषयाचं काय, मग ती प्रहार बॅच सुरू केली आपण. Is that clear? आणि त्याला तुम्ही जो प्रतिसाद दिला तो तर त्याला काय म्हणतात की छप्पर फाडके प्रतिसाद आहे तो. कारण विषय काय की त्या सिक्वेन्सचा चालू आहे ना बॅच ती, चला कळलं? तर या दृष्टीने आहे. ओके चला रमेश, एक वेळा ॲपवर बघून घ्या ना, ते ठीक वाटत नाही फीज वगैरे किती आहे काय, तर फक्त अभिजित फोर्टीन हा कोड वापरा रे बाबा याला, समजलं का इथपर्यंत? हा कोड वापरा, त्यामुळे बऱ्यापैकी होईल. ही प्राइस हे या प्रकारची असेल, पण कोड वापरा, कोड वापरा. आणि जनरल फाउंडेशन बॅच ही आपली प्रीकम मेन्स बॅच आहे, ही ही प्रीकम मेन्स, प्रीकम मेन्स या प्रकारे. ठीक आहे, चला चला कळलं इथपर्यंत. प्रहार ऑफलाईन बॅचला करंटची बॅच केव्हा देणार आहे, तर ती गुरुवारी देणार आहे, गुरुवारी, गुरुवारी असेल ती. ठीक आहे, चलो एकदम परफेक्ट. चला चला, हा फ्री एकदम अफोर्डेबल आहे गौरव आपली, त्यात काही म्हणजे हे नाही. आणि फी आपली प्रहार बॅच सगळ्या बॅचची कमी का बरं असतात, मी नेहमी पोरांना सांगतो की पन्नास टक्के सिलेबस मी कव्हर करतो, कळलं का? आणि मी कसा कव्हर करतो हे तुम्हाला माहित आहे, कारण सगळे युट्यूबवर सगळं सगळं त्याला काय म्हणतात की पुस्तक ओपन आहे आपलं. त्या कारणामुळे आपल्याला सहयोगी जे काही एज्युकेटर्स आहेत ते संख्या कमी लागते आपल्याला, समजलं? म्हणून आपल्या बॅचची फीस कमी असते, प्रॉब्लेम कंटेंटचा नाही आहे. कंटेंटची क्रमवारी जर लागली तर महाराष्ट्रामध्ये आपला क्लास पहिल्या दोन मध्येच लागतो, पहिल्या दोन मध्येच. पहिला शब्द वापरणं मला ठीक वाटत नाही म्हणून पहिल्या दोन मध्ये म्हणतो. चला कळलं? आजच्या ठळक बातम्या मी इथं संपवतो. जर काही असेल तर मला काय करा, कॉमेंट बॉक्समध्ये काही प्रश्न विचारून घ्या, मग मी बॅच ओरिएंटेशन देतो एक दोन दिवसानंतर, तेव्हा तुम्हाला सगळ्या गोष्टी अवेलेबल होणं जाईल. कारण मी एक मंथ बॅच लेट जॉईन केली आहे प्रहार बॅच, काही प्रॉब्लेम नाही प्रदीप, कंटिन्यू घ्या ना. दोन तीन विषय चालू आहे, एक विषय दोन दोन व्हिडिओ बघा ना, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. चला प्रहार बॅच आता जॉईन करता येईल का? हो करता येईल. मी सांगतो बघा, जेव्हा मी आता बॅच घेत आहो परीक्षेला बऱ्यापैकी वेळ आहे, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. चला डन डन, त्या बॅचमध्ये येईल ना. जर तुम्ही याच्या आधी महिनाभराच्या आधी हे कोणती मुख्यची आणि हे बॅच जर घेतली असेल, ही नाही बरोबर, यामध्ये करंट अवेलेबल होईल, काळजी नसावी. असं होत नाही की बा काल बॅच घेतली ना आज हे झालं मग त्या पोराचं काय, पूर्ण विचार करून आपली टीम ह्या सगळ्या गोष्टी ठरवत असते, त्यामुळे काळजी नका करू ते. ठीक आहे, चला ओके. तर मला असं वाटते ठीक आहे, आता आपण थांबू इथं. ओके, काही प्रश्न असेल तर मला कॉमेंट बॉक्समध्ये टाका.